नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे प्रोफेसर चौके ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त प्रोफेसर चौक येथे सत्यजित ढवन मित्रमंडळाच्या तर्फे प्रोफेसर चौक येथे नगर शहराचे लाडके आमदार संग्रामभया जगताप यांच्या वतीने जयंतीनिमित्त अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करण्यात आली यावेळी नगरसेवक संपत बारसकर नगरसेवक अजिंक्य बोरकर नगरसेवक सागर बोरुडे अशोक धवन संजय धवन डॉक्टर अशोक भोजने शिवाजी डोके बाळासाहेब धवन किसन कसबे ज्ञानेश्वर तागड राजेंद्र नाना तागड आदींसह मोठा मित्र परिवार उपस्थित होता आज राजमाता आईलली होळकर यांची जयंती उत्सव दोनशे नव्याण्णव जयंती असल्या कारणाने ती शोभायात्रा अगदी श्रीराम चौक ते आईलली चौक चौकपासून तर प्रोफेसर कॉलेज चौकापर्यंत शोभायात्रा काढण्यात आली उत्क फाउंडेशनच्या वतीनं चालवलं आणि ह्या जयंती करता पुढाकार जातो त्याचप्रकारे सत्यजी मित्र मित्रमंडळ यांच्या वतीनं देखील प्रोफेसर कॉलेज चौक या ठिकाणी अभिनंदनाचा कार्यक्रम केला जातो निश्चित या अहिल्यादेवी होळकरांचं जन्मस्थान त्या आपल्या नगर जिल्ह्यामध्ये सौंडी येथील कारणानं आपल्या सर्वांना त्याचा वेगळा एक अभिमान आहे आणि निश्चित आता लवकरच आता केंद्र सरकारच्या वतीने देखील जो नामकरणाचा विषय राज्य सरकारने मंजूर केला आणि तो केंद्र सरकारकडं पुढील मंजुरी करता या ठिकाणी पाठवला आहे पण लवकरच अधिकृत नाव देखील अहिल्यादी अहिल्यादेवी होळकरांचं या नगर जिल्ह्यात दिलं जाईल त्या माध्यमातून करता लोकांमध्ये एक वेगळा उत्साह देखील आपल्याला पाहायला मिळतो आणि निश्चितच आज या अल्ल्यादेवीच जन्मस्थान आपल्या कार्यक्रम आपल्याला संपन्न होणार आहे पुढच्या पिढीला त्यांच्या विचारांच्या वारसाचा उजाळा मिळाल्यानंतर पिढी देखील प्रेरणा घेऊन या समाजामध्ये काम करण्याकरता शिक्षण राहील असा एक विश्वास या सर्वांनी व्यक्त करतो सर्वांना या दोनशे नव्याण्णव जनतेच्या मनोबर होणारी शुभेच्छा प्रतिनिधी निलेश आगरकर नगर न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर नगर न्यूज ट्वेंटी फोर लाईब करा